dharavi आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी. मुंबईच्या मध्यभागी असलेल्या या झोपडपट्टीत जवळपास आठ ते दहा लाख लोक राहतात, जे रोज जगण्यासाठी संघर्ष करत असतात. कित्येक वर्षांपासून ह्या लोकांकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं, पण आता महाराष्ट्र सरकारनं या झोपडपट्टीचा पुनर्विकासाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार इथं राहणाऱ्या लोकांचं पुनर्वसन करून त्यांना पक्की घरं दिली जाणार आहेत. यासाठी अदानींच्या Navbharat mega developers private limited या कंपनीला हा प्रोजेक्ट दिला असून यासाठी आतापर्यंत पाचशे पन्नास एकर जमीन दिली गेली आहे. पण या प्रोजेक्टला विरोधी पक्ष आणि काही स्थानिक लोक विरोध करतायत. काल मंत्रिमंडळ बैठकीत कुर्ल्यातील साडेआठ हेक्टर जमीन dharavi punarvikas प्रकल्पाला देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयालाही जोरदार विरोध होताना दिसतोय. शिवसेना ठाकरे गटाने ही जमीन अदानींना दिली असल्याचा आरोप केलाय, पण खरंच ही जमीन अदानींना दिली जाते का? धारावीच्या विकासाला तिथल्याच लोकांचा विरोध का होतोय आणि काल दिली गेलेली जमीन नेमकी कोणती आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. dharavi मुंबईचा भाग असूनही गेल्या अनेक वर्षांपासून मागासलेला राहिलाय. मुंबईच्या निर्मितीनंतर या ठिकाणी मोठे कारखाने आणि उद्योग आलेत आणि थोड्याच दिवसात मुंबई व्यापाराचं केंद्र बनलं होतं. त्यातच अठराशे सत्याऐंशी साली धारावीत पहिली फॅक्टरी उभारण्यात आली आणि या ठिकाणी मोठा कामगार वर्ग येऊन राहू लागला. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रासह इतर राज्यातल्या ग्रामीण भागातील तरुणांचा समावेश होता. विशेष बाब म्हणजे गुजरातमधील कुंभार समाजाच्या लोकांची संख्या इथं मोठ्या प्रमाणात होती. तेव्हापासून आजपर्यंत धारावीत लोकांचा येण्याचा लोंढा अजूनच सुरूच आहे. लोक इथं येतात आणि त्यांच्या सोयीनुसार ते झोपड्या बांधून राहतात. आज या ठिकाणी इतकी गर्दी झाली की इथल्या काही ठिकाणी सूर्याचा प्रकाश सुद्धा पोहोचत नाहीये. रस्ते, पाणी आणि आरोग्य यासारख्या सुविधा सुद्धा इथं उपलब्ध नाहीयेत. ऐन वसाहतीतून वाहणाऱ्या घाण नाल्यामुळं धारावीत रोगराईचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. त्यात दर मिनिटाला धावणाऱ्या लोकल ट्रेनमुळं स्थानिक लोकांना खूप जास्त त्रास सहन करावा लागतो. मुंबईच्या एका भागात आलिशान जीवनशैली जगणारे अनेक लोक तर दुसरीकडं धारावीची प्रजा, त्यामुळं मुंबईचा समतोल बांधता येत नाही. पण दोन हजार तेवीस साली महाराष्ट्राच्या तात्कालीन सरकारनं धारावीचा चेहरा बदलण्याचा निर्णय घेतला. सरकारने धारावीच्या पुनर्विकासासाठी उद्योगपती गौतम अदानींच्या कंपनीला काम दिलं. आता अदानी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संबंध सर्वांनाच माहिती आहे. अदानींसोबत असणाऱ्या मैत्रीवरून मोदींवर अनेकदा आरोपही केले गेले. त्यातच धारावीच्या पुनर्विकासाचं काम अदानींना दिल्यामुळं विरोधकांनी आणखीनच टीकेची झोड उठवली. त्यासोबतच धारावीच्या लोकांना सुद्धा dharavi सोडायची नाहीये. आता त्याचं कारण आपल्याला दोन मुद्द्यांमध्ये पाहायला मिळतं. पहिला मुद्दा उद्योगधंदे.
विरोधकांचं म्हणणं आहे की dharavi ही मुंबईच्या मधोमध दोन पूर्णांक एक स्क्वेअर किलोमीटरमध्ये वसलेली झोपडपट्टी आहे. या एवढ्याशा वस्तीत अनेक लहान मोठे उद्योगधंदे, कारखाने आहेत, ज्यामधून दरवर्षी एक अब्ज डॉलर्स म्हणजे सुमारे आठ हजार तीनशे कोटींची उलाढाल होते. आता ह्याच धारावीच्या पुनर्विकासाचे धोरण सरकारनं आखलंय, ज्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला तीनशे स्क्वेअर फुटापर्यंत पक्की घरं दिली जाणार आहेत, ज्यामध्ये पाणी, वीज, रस्ते या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध असतील. पण ही घरं धारावीच्या बाहेर दिली जाणार असल्याचं विरोधी पक्षाकडून बोललं जातंय. त्यासाठीच सरकारनं मुंबईतील मिठागर, मढ, देवनार कचराभूमी आणि काल झालेल्या निर्णयानुसार कुर्ल्यातील मदर्स डेअरीची मिळून पाचशे पन्नास एकर जमीन अदानींच्या कंपनीला दिली. या प्रकल्पात ऐंशी टक्के सहभाग हा अदानींच्या कंपनीचा असून वीस टक्के हिस्सा महाराष्ट्र सरकारचा आहे. या प्रोजेक्टनुसार इथं राहणाऱ्या आठ लाख पन्नास हजार रहिवाशांचे पुनर्वसन या ठिकाणी केलं जाणार आहे. पण काल दिल्या गेलेल्या एकवीस एकर जमिनीमुळं हा विरोध आणखीनच तीव्र झालाय. ही जमीन सांताक्रूज प्लाझा रोड लगत मदर्स डेअरीची आहे. ही डेअरी गेल्या दहा वर्षांपासून बंद असल्यामुळं ही जागा पडून होती. आधी या ठिकाणी व्यावसायिक लोकांसाठी गाळे बांधले जाणार होते, पण काही दिवसांपूर्वी अदानींच्या कंपनीने या जमिनीची मागणी केली होती. या मागणीला अनेकांनी विरोध केला होता. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीतही राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही मंत्र्यांनी याचा विरोध केला होता. मात्र या सगळ्यांना बाजूला ठेवून सरकारनं ही जागा dharavi punarvikas प्रकल्पाला दिली. असं सांगितलं जातंय की जे लोक dharavi पुनर्विकासासाठी अपात्र आहेत त्यांच्यासाठी इथं राहण्याची सोय केली जाणार आहे. असे जवळपास तीन लाख लोक असल्याचं सांगितलं जाते आणि उरलेल्या पाच लाख लोकांनाही मिठागर, मढ, देवनार कचराभूमी इथं नेलं जाणार. त्यामुळे तिथं राहणाऱ्या लोकांसमोर रोजगाराच्या समस्या निर्माण होतील असं मत तिथल्या लोकांचं आहे. कारण या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना रोजगार हा धारावीतूनच मिळतो, पण जर धारावीतून बाहेर काढले गेलं तर त्यांचा रोजगार जाईल. त्यामुळे धारावीच्या लोकांचा या प्रकल्पाला विरोध होतोय. दुसरा मुद्दा, शिल्लक राहणारी जमीन. धारावीतल्या लोकांना या ठिकाणावरून काढल्यानंतर तिथली जी जमीन शिल्लक राहते तिचं काय केलं जाणार? आज वाढत्या महागाईमुळे जमिनीला मोठी मागणी आली, त्यातही ती मुंबईच्या मध्यभागी असेल तर आणखीनच महाग. धारावीच्या जमिनीवर अनेक वर्षांपासून मुंबईतील बिल्डर्सची नजर होती, त्यामुळं अनेकदा ही झोपडपट्टी उठवण्याचे प्रयत्न झालेत, पण ते काही शक्य झाले नाही. आता जो dharavi पुनर्विकासाचा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे त्यातून इथं राहणाऱ्या लोकांना तीनशे स्क्वेअर फुटाचं घर तर दिलं जाणार आहे, पण त्यांची जागा आणि रोजगार मात्र जाणार असल्याचं स्थानिकांचं मत आहे. त्यामुळं विरोधकांकडून असं बोललं जातंय की हा धारावीचा पुनर्विकास त्यामुळं विरोधकांकडून असं बोललं जातंय की हा धारावीचा पुनर्विकास नसून अदानींचा पुनर्विकास आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? स्थानिकांचा विरोध योग्य आहे का? आणि खरंच हे सरकार अदानींना फायदा करून देते का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.